मीच बंद केलाय साई दादा आवाज. इथं नाही का बाळूमामाची पालखी. जेवण झालं का? हो, जेवण पण झालंय. तुमचं झालं का जेवण? अनिल दादा रामकृष्ण हरी, साई दादा रामकृष्ण हरी. जेवण झाले, बसले. झिमझिम पाऊस चालू आहे. पाऊस आहे का पुण्यात? पाऊस आहे म्हणून म्हटलं. भरपूर पाऊस आहे आज, रिमझिम रिमझिम दिवसभर चालू आहे. लाईक डन, ओके. जेवलो मी. काय खाल्लं? सर्वांनी लाईक करा, फटाफट कमेंट्स करा. पाण्या पावसाचा गोळा गोळा नाही आमच्याकडे आज शिरा होता. आज लाईव्हला होता का सकाळी? दुपार नव्हती. सकाळी पण नव्हते, दुपारी पण नव्हते. आज वेळच नव्हता, पाऊस चालू होता सारखा, त्याच्यामुळे मी आज दिवसभर भाकरांकडं.
मग नाही घेतली आज लाईव्हच नाही घेतली अनिल दादा. मग अशी घेतली ती थोड्या वेळ. बाळूमामापाशी गेले होते. साईदादा, बाळूमामाची पालखी आली इथं. Okay okay. पाण्या पावसाचा लाल गोळा नको, <laughs> तब्येत खराब होऊन जाईन साईदादा. आज आमच्याकडे शिरा भात आमटी होती. बोला सर्वांनी. मस्त की मेनू कशा निमित्त? बाळूमामाचे बकर आले तर आपल्या इथं. बाळूमामाचे बकर, पालखी क्रमांक 1. पालखी क्रमांक 1 आलेला आहे आपल्या इथं आज. मग तिकडं आरतीला गेले होते ना, तिकडूनच जेवण करून आले मी. आणि दादा, आईचं झालं का जेवण? खूप खूप छान दर्शन झाले असेलच. हो, दर्शन काल पण झालं. रात्री मी गेले ते आरत्या घेऊन, आत्ता आरत्या घेऊन. हे सकाळी गेले होते सकाळच्या आरतीला. आता उद्या सकाळच्या आरतीला हेच जातील. उद्या जाणार आहे पुढच्या गावाला. इथून 2 दिवस होते आपल्या इथं. लई छान पालखी आहे, भरपूर मेंढर. आज इथं आपल्या वाड्यापाशीच होते बकरं चारायला त्यांचे दुसरं एक मोठा. आणि दादा, काय भाजी खाल्ली आहे? साई दादा, तुम्ही काय खाल्लं? बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट्स करा. मम्मी झोपल्या का अनिल दादा? माझ्याकडे धनगर समाजाची फॅमिली राहायला आलेली आहे. 15 दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यातून आहे. बाळूमामाच्या नावानं चांग बोल, सर्वांचे सुख दुःख टाळू दे. <laughs> ओके. बाळूमामाच्या नावाने चांग बोले. साई दादा, बघितली का तुम्ही कधी पालखी?
या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कुणाल कमदारे. कुणाल, नेमकं काय घडलंय?
हो, मी पण म्हणजे हीच बघा बघितली एक नंबर, बाकीचे नाही बघितले. पहिल्यांदा बी आपल्याकडंच होती, महिनाभर होती आपल्या वावरामध्ये आणि आत्ता पण म्हणजे होती 2 दिवस. आता पण तीच पालखी परत इथं आली. भाकर, तांबाट्याची चटणी, वरण भात. छान छान, मस्त. अभ्यास काय म्हणतोय साई दादा? चला, 21 जण आहे सीसीला. बोला फटाफट, कमेंट्स करा छान छान. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. लोणीला गोलगाव साईडला आली होती पालखी. हा, मग आले असं.
उठून जात नाही.
वल्ल्याने चिखली झाली हो माझ्या पायाला आजच्या आज.
हम्म.
राहुल पाटील, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. अभ्यास चालू आहे. ओके ओके, छान अभ्यास. अंधार काय तुमच्या तिथे? कुठून बोलताय? आम्ही अहिल्यानगरवरून बोलतोय राहुल दादा, तुम्ही कुठून बोलताय? अंधार नाही, उजेड आहे आमच्याकडं. लाईट आहे, लाईट आहे. हो अनिल दादा. वल्यानी पायाला चिक तुम्ही. रेंज प्रॉब्लेम आहे राहुल दादा, तुम्ही कोण बोलताय?
ते वरचा.
काढून ठेवले, चिखली झाली बार लई हे होते त्याला.
वरचा.
कोणी हात नाही लावणार ना इथं?
त्या का मग वर पडत तिनेच ठेव ना ते.
पाऊस आहे का? रिमझिम रिमझिम. तुम्ही कुठून बोलताय राहुल दादा? संगमनेरला आले आहे का? नाही नाही, हा आपण इथं इथं बुरबुर चालू आहे वाटतं. हो, बुरबुर चालू आहे. <laughs> बुरंगाट बुरंगाट. मी पुण्यामध्ये बोलतोय, कात्रज. ओके ओके राहुल दादा, पुणे तिथे काय उणे? बुरबुर चालू आहे. मंत्री झोपलेत का? नाही नाही, ऑन ड्युटी चालू आहे त्यांची, मंत्रींची, झोपले नाही. पाऊस आहे का? हो, पाऊस आहे थोडं थोडा. पाऊस चालू आहे का ताई? हो, पाऊस चालू आहे. पुणे तिथे काय म्हणे बरोबर आहे. <laughs> पुणे तिथे काय ऊन राहुल दादा, पुणे तिथं काय ऊन मग? नमस्ते ताई साहेब, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. मंत्री कोण हो? मंत्री म्हणजे आपल्या डॉगचं पण नाव आहे. आणि तुम्ही दाजींला म्हटले का साईदादा मंत्री? झालं का जेवण ताई? हो दादा, जेवण झालं. अनुज दादा, रामकृष्ण हरी. पुणे तिथे काय ऊन असं म्हटले राहुल दादा मी. जेवण झालं का अनुज दादा? जेवण झालं का? जय बाळूमामा. अनुज दादा, तुम्ही मगाशी पण आलते ना लाईव्हला? तिथंच घेतली ती. कसली ड्युटी? तुम्ही आता ड्युटीवर आहे. ही मंगल नाही, मला नाही माहिती. हा, डॉगचं नाव आहे आपल्या मंत्री. पुण्याची मंडळी आहे तुमच्या लाईव्हला भारी. हा, पुण्याची मंडळी आहे. साईदादा आहे, राहुल दादा आहे, अनिल दादा आहे, अनुज दादा नाहीये फक्त पुण्यावरून. भरपूर लाईव्ह फॅमिली. बर, हा मंत्री आपल्या डॉक्टर नाव. एक मिनिट थांबा ना, मी हे काढू राहिली.
लय चिखल्या झाल्यात आजच्या आज पायाला चिखल्या झाल्या साई दादा पावसाने ओल्या. जेवण झालं का ताई माझं? जेवण झालं ताई माझं. आम्ही पण जेवलोय दादा, बसलोय. मी लोणीचा आहे, पण आता तुम्ही पुण्याला आहे ना? पाऊस आहे का? चिखल्या. <laughs> हा दादा, चिखली माहित नाही का पायाला होती वल्ले नाही होती मला पण आज चप्पल सारखी पायात घालून घालून. तुम्ही दिसत नाही हो, दिसते की राहुल दादा. तुम्ही कुठून बोलताय ते सांगा अगोदर, पुण्यावरून का? आणि मी तुम्ही पण पुण्यावरून बोलताय ना? अनुज दादा नाही, फक्त राहुल दादा कात्रजवरून पुण्यातून, साईदादा आता तिकडं शिक्षणासाठी. चिखली. पंकज दादा. हो, तुम्हाला नाही माहिती का? चालते, ज्याला काहींना नसते माहिती. माळी लावा ताई तिथं म्हणजे काय असतंय अनुज दादा? पुसदकर आहे आम्ही. ओके, धन्यवाद लाईव्हला लाईक, लाईव्हला भेट दिल्याबद्दल. मेंढपाळ धनगर या 1607 या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला साई दादा, अनुज दादा बोला. जाऊ दे, चुकली कमेंट तर चुकू द्या, काही टेन्शन घेऊ नका. फक्त छान छान कमेंट्स करा. ओके ओके राहुल दादा. राहुल दादा, तुम्ही काय दिसत नाही तुम्ही. रेंज प्रॉब्लेम आहे. काय दिसण्यापाशी काय असतंय. धन्यवाद ताई, धन्यवाद दादा. हळद लावा म्हणजे चिखल्या झाल्या आहेत तर. ओके ओके, मला आधी समजलंच नाही. चालतंय चालतंय, जातीन बऱ्या होऊन त्या. आजच वल्ल्यानी झाले नाही होती मला आता कायमच. राहुल दादा बोला, अनुज दादा बोला, अनिल दादा म्हणत आहेत. <laughs> अनुज दादा, काय भाजी खाल्ली आज? बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. कमेंट करा पटापट अनिल दादा, अनुज दादा, राहुल दादा.
नाही पाऊस पाण्याच्या दिवसात चिखल्या होतच असतात. पावण्या पावसाचे. हा हो दादा, दिवसभर चप्पल पायात आणि चिखल माती मस्त राहते. लई वैताग होतो पार. नाही होती मला एवढ्या, पण आज मला जरा असं नाही का हेच व्हायला लागले. राहुल दादा म्हणतायत बाय बाय, गुड नाईट, धन्यवाद. चला okay, bye bye, good night. आमच्याकडे पण एक राहुल दादा आहे. सकाळीच राहुल दादा आमच्या वाड्यावरून जेवण करून गेलेत. आमचे पाहुणेचे बकरांना औषध पाजू लागायला आले होते राहुल दादा. गेलेत जेवण करून, औषध पाजू लागले, आरतीला आले होते. कोकर वरडा तो. आज होतो शेवगा शेंगा आणि कांदा भजी, चपाती, वरण भात. आज तर लय छान जेवण होतं मग. शेवग्याच्या शेंगा, वरण भात, चपाती आणि कांद्याची भजी पण. मला बटाट्याची भजी आवडतात दादा, कांद्याची नाही आवडती मला. बटाटा भजी पातळ चकल्या करायच्या वेपर सारख्या आणि बेसन पिठात घेऊन तळायच्या आणि कडक कडक खायची. मला कांदे भजी नाही आवडती. बाय बाय ताई, शुभरात्री. शुभरात्री. वेळात वेळ काढून तुम्ही आलात लाईव्हला, मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेशोत्सवाच्या सर्व लाईव्ह फॅमिलीला माझ्या आणि यूट्यूब फॅमिलीला पण भरपूर शुभेच्छा. ए मंत्री, लय लांब नाही पळत जायचं पिलू. एवढ्या अंधारात काय जीव काढीत जायची गरज आहे का? बापा कुडर गेले पळत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय हो. अनुज दादा. <laughs> कुत्रे पार लय पळत गेलेत. आज तीन कुत्रे आहेत आपल्याकडं, कुणाला माहित नव्हतं. साईदादाला एक मंत्री आहे, एक पिलू आहे आणि एक मॉन्टी, तिघ जण आहेत. चला फटाफट लाईक करा. लाईक कोणी कोणी केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. अनुज दादा बाय, उद्या येतो परत लाईव्हला. Okay bye, good night. काळजी घ्या आईची तुमची अनिल दादा. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. आनंदी राहा आपापल्या घरी. तुम्ही जर्किंगची चेन काढली का?
कोणची जर्किंगची?
इथं चेन होती ही.
मला काय माहिती काय तुझ्या जर्किंगची का?
नाही, माय नवी जर्किंगची मी नाही काढली, फेल झालेली पण मी काढली नाही.
धन्यवाद धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची पण आणि मम्मीची पण. मला पण जप. तेच तुमचे खरे राखणदार आहेत बाळूमामाचे खरे. हो ना दादा, तिघ जण आहेत. एकाचं नाव मंत्री, एकाचं नाव मॉन्टी आणि एकाचं नाव पिलू आहे. अनुज दादा, इथं मेंढ्या आहेत बघा. जिम जिम चालू असल्यावर लय वैताग होतो. रेंज गेली वाटतं. अनुज दादा, रेंज गेली का? हम्म.